प्रभाग क्रमांक पाच चे भाजपाचे उमेदवार ॲडव्होकेट धनंजय जाधव यांचे विकासाचं व्हिजन. सर्वसामान्य कुटुंबातील विद्यार्थ्याला मनपाच्या चांगल्या दर्जाचं शिक्षण दिलं जाईल. मनपाच्या दवाखान्याच्या माध्यमातून गोरगरिबांना मोफत उपचारासाठी विविध योजना राबवणार. भाजपा उमेदवार ॲडव्होकेट धनंजय जाधव यांचे विकासाचे स्पष्ट व्हिजन. अहिल्यानगर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीसच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक पाच मधील भाजपाचे उमेदवार ॲडव्होकेट धनंजय जाधव यांनी आपल्या विकासात्मक व्हिजनची सविस्तर मांडणी केली आहे. शिक्षण, आरोग्य, पायाभूत सुविधा आणि सर्वसामान्य नागरिकांच्या मूलभूत गरजांना प्राधान्य देणारा हा आराखडा असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे. ॲडव्होकेट धनंजय जाधव यांनी सांगितलं की शहरातील सर्वसामान्य कुटुंबातील विद्यार्थ्यांना महानगरपालिकेच्या माध्यमातून उत्तम दर्जाचं शिक्षण उपलब्ध करून देण्यावर भर दिला जाणार आहे. यासाठी महानगरपालिकेच्या शाळांमध्ये सेमी इंग्लिश आणि इंग्लिश मीडियम शिक्षण सुरू करण्यासाठी महानगरपालिकेमध्ये ठामपणे आवाज उठवला जाईल. marathi शिक्षणाबरोबरच विद्यार्थ्यांना दर्जेदार आणि स्पर्धात्मक शिक्षण कसं देता येईल यासाठी नियोजनबद्ध प्रयत्न करण्यात येतील असं त्यांनी सांगितलं.
महानगरपालिकेच्या अनेक बंद पडलेल्या शाळा पुन्हा सुरू करून त्या ठिकाणी गुणवत्तापूर्ण शिक्षणाची सुविधा उपलब्ध करून दिली जाईल. तसंच सध्याच्या स्पर्धात्मक युगात शहरातील विद्यार्थी हे मागे राहू नयेत यासाठी विविध शैक्षणिक कार्यशाळा, मार्गदर्शन शिबिरे आणि कौशल्य विकास उपक्रम राबवण्यात येतील, असंही त्यांनी स्पष्ट केलंय. आरोग्यविषयक बाबींवर बोलताना ॲडव्होकेट धनंजय जाधव म्हणाले की, धकाधकीच्या जीवनात सर्वसामान्य नागरिकांना विविध आजारांना सामोरं जावं लागत असून आर्थिक अडचणींमुळे अनेक जण उपचारांकडे दुर्लक्ष करतात. हे लक्षात घेऊन महानगरपालिकेच्या दवाखान्यांच्या माध्यमातून मोफत तपासण्या, प्राथमिक उपचार आणि आरोग्य सुविधा ह्या उपलब्ध करून दिल्या जातील. गरिबांना मोफत उपचार मिळावेत यासाठी विविध आरोग्य योजना हे प्रभावीपणे राबवण्यात येतील. तसंच आरोग्य सुविधा नागरिकांच्या घरापर्यंत पोहोचवण्यावर भर दिला जाईल. याशिवाय शहरातील लाईट, पाणी, स्वच्छता, आरोग्य, रस्ते आदी मूलभूत प्रश्न सोडवण्यासाठी प्रभागनिहाय नियोजन करून विकास कामांचा सविस्तर आराखडा तयार केला जाईल. या आराखड्यानुसार टप्प्याटप्प्यानं विकास कामं मार्गी लावून प्रभाग क्रमांक पाचला शहरातील एक विकसित आणि आदर्श प्रभाग म्हणून ओळख मिळवून देण्याचा मानस असल्याचंही त्यांनी सांगितलं. तसंच प्रभागातील सर्वसामान्य कुटुंबांना त्यांच्या हक्काचं घर मिळावं यासाठी केंद्र आणि राज्य सरकारच्या घरकुल योजना महापालिकेच्या माध्यमातून प्रभावीपणे राबवून नागरिकांचे घराचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी प्रयत्न केले जातील, असंही ॲडव्होकेट धनंजय जाधव यांनी नमूद केले आहे. News today twenty four, Ahilyanagar.
गेल्या अनेक वर्षापासून श्री sai द्वारका सेवा ट्रस्टच्या माध्यमातून प्रभागातील गरजू रुग्णांना आरोग्याच्या साठी मदत असेल, दवाखान्यासाठी त्यांना त्या ठिकाणी आर्थिक मदत असेल, त्याचप्रमाणे चोवीस तास ॲम्ब्युलन्स, मोफत ॲम्ब्युलन्स त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न आम्ही sai द्वारका सेवा ट्रस्टच्या माध्यमातून अनेक वर्षापासून करत आलोय आणि त्याचीच पावती म्हणून या प्रभागातून मोठ्या प्रमाणामध्ये आम्हाला लोकांचा पाठिंबा मिळत आहे आणि त्या पाठिंब्याच्या जोरावरच खरं म्हणजे आम्ही निवडणुकीला सामोरे जात आहोत. मी परत एकदा नागरिकांना विनंती करतो की आणखी चांगले काम करण्यासाठी आम्हाला परत एकदा निवडून द्या. ज्या प्रभागाची नेतृत्व करण्याची संधी मला मतदार देणार आहे त्या प्रभागामध्ये प्रामुख्यानं आरोग्याच्या प्रश्नावर आम्ही प्राधान्य देऊन त्या भागामध्ये आरोग्याचे प्रश्न कसे मिटवता येतील, त्याचप्रमाणे आरोग्य शिबिरं घेणे, तसेच तिथं एक आरोग्य मंदिर उभारणे, म्हणजे ज्या प्रभागामध्ये छोट्या छोट्या लहान मुलं असतील किंवा ज्येष्ठ नागरिक असतील त्यांना आपल्या छोट्या छोट्या आजारासाठी बाहेर जावं लागतं किंवा जिल्हा रुग्णालयात जावं लागतं किंवा प्रायव्हेट दवाखान्यात जावं लागतं, तसं न होता त्या ठिकाणी त्यांचे उपचार कसे होतील यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे. त्याचप्रमाणे या भागातील अ, लहान मुलांना असेल, युवकांना असेल, यांना अ, उच्च शिक्षण कसं देता येईल यासाठी सुद्धा आम्ही त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये प्रयत्न करणार आहे. अ, ज्येष्ठ नागरिकांसाठी जे आहे त्या ज्या शासनाच्या योजना असतील त्या पोहोचवण्याचं काम आम्ही अ, या ठिकाणी करणार आहोत. तसेच अ, स्वच्छता असेल, पाणी असेल, वीज असेल, विजेचा प्रॉब्लेम आहे या ठिकाणी, अ, विजेत फ्लक्च्युएट होत असते, पूर्ण ताकदीने पूर्ण क्षमतेने वीज त्या ठिकाणी येत नाही, त्याच्या सु-, त्याच्या दे-, सुद्धा आम्ही प्रयत्न करणार, अ, प्रयत्न करणार आहोत. मी या सर्व भागातील लोकांना विनंती करतो की आपण अशाच प्रकारे आम्हाला आपला पाठिंबा राहून द्या, आम्ही आपले सर्व प्रश्न मार्गी लावू एवढीच विनंती करतो. धन्यवाद.